उपासिका यांना कळवणे. संघगिरी महाविहार आडगाव जावळे येथे कुटीचे बांधकाम पूर्ण झालेले आहे. येथे स्लॅबचं काम चालू आहे. तरी ज्यांना या कामासाठी दान पाठवायचं आहे, पाठवून पुण्य करावे. संघगिरी महाविहार येथील जी कुटी आहे, त्या कुटीचं बांधकाम आता स्लॅबच्या लेवलपर्यंत आलं आहे. स्लॅब आता काही दिवसातच स्लॅबसुद्धा टाकण्यात येणार आहे. आपण बघू शकता, ते स्लॅबचं काम चालू आहे, बांधकाम चालू आहे. संघगिरी महाविहार आडगाव जावळे येथे ह्या कुटीचं बांधकाम चालू आहे. भिक्खू संघाला राहण्यासाठी इथे हे कुटीचं बांधकाम पूर्ण होत आहे. आता इथे हा स्लॅब टाकण्यात येणार आहे. या स्लॅबचं बांधकाम चालू आहे, बांधकाम चालू आहे. व तिकडे या कामासाठी आपण सिमेंट, रेती, खडी, लोखंडसाठी दान पाठवून पुण्य अर्जित करावे. काही दिवसात, 2-3 दिवसातच इथे स्लॅबसुद्धा पडणार आहे. स्लॅबचं बांधकाम इथे चालू आहे, आपण बघू शकता. ते लेबर आहेत जे की काम करत आहेत. UP बिहारचे ते लेबर आहेत. संघगिरी महाविहार आडगाव जावळे येथे ह्या स्लॅबचं काम चालू आहे. 2-3 दिवसामध्ये इथे स्लॅब पडणार आहे. तरी आपण सर्वांनी या कामासाठी दान पाठवून पुण्य अर्जित करावे. हा संघगिरी महाविहार आडगाव जावळे येथील परिसर आहे, जिथे भिक्खू कुटीचे बांधकाम चालू आहे. आता स्लॅबचं बांधकाम इथे चालू आहे. इथे 2 किंवा 3 दिवसामध्ये इथे स्लॅब पडणार आहे. तरी या कामासाठी सिमेंट म्हणा, रेती म्हणा, खडी म्हणा, यासाठी दान पाठवून पुण्य अर्जित करावे. तिकडे विहिरीचे बांधकाम सुद्धा, विहिरी अजून 15 फूट खोदणं चालू आहे, ते काम सुद्धा देण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता.
तिथे ती क्रेन टाकण्यात आली आहे. क्रेन 15 फूट खाली खोदायची आहे, त्याचं सुद्धा काम चालू आहे. तरी सर्वांनी या कामासाठी दान पाठवून, ऑनलाईन दान किंवा प्रत्यक्ष भेट देऊन इथं दान देऊन पुण्य अर्जित करावे. संघगिरी महाविहार, आडगाव जावळे, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ठीक आहे. सर्वांचे मंगल हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वजण सुखी हो, सुखी हो, सुखी हो.